नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्य उत्पादन शुल्क भरती दिनांक 8 जानेवारी, 9 जानेवारी आणि काल झालेला 10 जानेवारी रोजीचा पेपर आणि सर्व शिफ्टमधील अत्यंत महत्त्वाचे महत्त्वाचे असे प्रश्न जे येणाऱ्या परीक्षेत देखील रिपीट होत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, गदर पक्षाचे नेते कोण होते? तर याचं उत्तर आहे लाला हरदयाळ आणि सोहनसिंह भाकना. तर मित्रांनो, गदर पक्षाचे नेते हे दोन होते आणि जर दोन्ही असतील तर तुम्ही दोन्ही देखील याचं उत्तर घेऊ शकता. त्यापर्यंत आपल्या मित्रांनी जे जे प्रश्न पाठवलेत आपण ते इथं घेतलेले आहेत. तर मित्रांनो, पर्यायामुळे तुम्हाला प्रश्नाचं कन्फ्युजन होऊ शकतं, म्हणून आपण इथे पर्याय घेतलेले नाही. तर मित्रांनो, परीक्षेत तुम्ही प्रश्न ॲज it is तोंडपाठच करून जावा, तुम्हाला याचा नक्कीच तुमच्या येणाऱ्या परीक्षेत फायदा होणार आहे. तर पुढचा प्रश्न पाहूया, साक्षरता मोजण्यासाठी किती वयाची अट असावी लागते? म्हणजे वयाची अट किती असावी लागते? तर याचं उत्तर आहे 7 वर्ष प्लस. तर मित्रांनो, साक्षरता मोजण्यासाठी वयाची अट ही 7 वर्ष प्लस इतकी असावी लागते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे तिसऱ्या क्रमांकाचे विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणते आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर विमानतळ. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं विमानतळ हे नागपूर विमानतळ आहे. आणि मित्रांनो, त्या विमानतळाचं नाव काय आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं त्या विमानतळाचं नाव आहे. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, लिओनेल मेसीला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे FIFA world player of the year. तर मित्रांनो, 2023चा FIFA world player of the year या आंतरराष्ट्रीय पुरस्काराने लिओनेल मेसी यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील उत्तरेकडील टेकड्यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे सातपुडा पर्वतरांग. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील उत्तरेकडील टेकड्यांना सातपुडा पर्वतरांग या नावाने ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, मानवी शरीरात अन्न कोणत्या ठिकाणी पचवले जाते? तर याचं उत्तर आहे लहान आतडे. तर मित्रांनो, मानवी शरीरामध्ये लहान आतड्यामध्ये अन्नाची पचनक्रिया ही चालू असते किंवा चालवली जाते. लक्षात ठेवा मित्रांनो, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न, साजू बाळकृष्णन हे अंदमान व निकोबारमध्ये कितवे कमांडर इन चीफ बनले आहेत? तर याचं उत्तर आहे 17वे. तर मित्रांनो 17वे कमांडर इन चीफ अंदमान आणि निकोबार या ठिकाणचे साजू बाळकृष्णन हे बनलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न असाही फिरून येऊ शकतो की अंदमान व निकोबारमध्ये 17वे कमांडर इन चीफ कोण बनले आहेत? तर त्याचं लक्षात घ्या उत्तर साजू बाळकृष्णन असं होईल. मित्रांनो हे कोणत्याही प्रकारे फिरवून जाऊन विचारला जाऊ शकतो, म्हणून तो प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. पुढचा प्रश्न, पचन संस्थेतील घाण बाहेर टाकणाऱ्या अवयवाला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे गुदद्वार. तर मित्रांनो आपल्या पचन संस्थेमधील घाण जो बाहेर टाकतो त्या अवयवाला गुदद्वार असं म्हणतात. पुढचा प्रश्न, दक्षिण सुदानमधील भारतीय लोकांना परत भारतात आणण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन केले होते? तर याचं उत्तर आहे ऑपरेशन कावेरी. तर मित्रांनो दक्षिण सुदानमधील भारतीय लोक जे अडकले होते तर तिथून त्या लोकांना भारतात परत आणण्यासाठी एक ऑपरेशन राबवलं होतं आणि त्या ऑपरेशनचं नाव काय होतं? तर ऑपरेशन कावेरी असं त्या ऑपरेशनचं नाव होतं. पुढचा प्रश्न, बलूत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे दया पवार. तर मित्रांनो बलूत या पुस्तकाचे लेखक हे दया पवार हे आहेत. पुढचा प्रश्न, बेंगळुरूच्या विकासात केम्पगौडा यांच्या योगदानाच्या स्मरणार्थ डॅश डॅश नावाचा हा पुतळा बांधण्यात आलेला आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी. तर मित्रांनो बेंगळुरूच्या विकासात केम्पेगौडा यांच्या योगदानाच्या स्मरणार्थ स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी हा अतिशय मोठा पुतळा बांधण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचा साक्षरता दर हा सर्वात जास्त होता किंवा सर्वात जास्त आहे? त्याचं उत्तर आहे केरळ राज्य. तर मित्रांनो केरळ ह्या राज्याचा 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात जास्त साक्षरता दर होता. लक्षात ठेवा मित्रांनो, केरळ राज्याचा होता. आणि त्याच्या मित्रांनो जर सर्वात कमी कोणत्या राज्याचा साक्षरता दर आहे असं विचारलं तर ते असलं मित्रांनो बिहार हे राज्य, हे देखील लक्षात ठेवा. तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती जनगणनेवर एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्यामध्ये हे सर्व प्रश्न मित्रांनो आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. जर मित्रांनो तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, तिथून तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहून घ्या.
पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्याची आहे? तर याचं उत्तर आहे गडचिरोली. तर मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील गडचिरोली या जिल्ह्याची लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहे. तर मित्रांनो, ती घनता किती आहे? तर फक्त 74 इतकी गडचिरोली या जिल्ह्याची घनता आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये जनगणनेवर 1 ते 2 प्रश्न हमखास विचारले जातातच. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुमचा जनगणनेवरील एकही प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न पाहूया. तात्या टोपे यांचे मूळ नाव काय आहे? तर उत्तर आहे रामचंद्र पांडुरंग येवलेकर. तर मित्रांनो, तात्या टोपे यांचं मूळ नाव आहे रामचंद्र पांडुरंग येवलेकर, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या साली झाली होती? तर याचं उत्तर आहे 1952 साली. तर मित्रांनो, भारतामध्ये पहिली सार्वत्रिक लोकसभा निवडणूक ही 1952 या साली झालेली होती. पुढचा प्रश्न, अजय युद्ध अभ्यास कोणत्या देशादरम्यान केला जातो? तर मित्रांनो, अजय युद्ध अभ्यास असं त्या युद्ध अभ्यासाचं नाव आहे. तर मित्रांनो, अजय युद्ध अभ्यास जो आहे तो भारत आणि UK या दोन देशादरम्यान केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. कोवॅक्सिन ही लस कोणी बनवली आहे? म्हणजे कोणत्या कंपनीने बनवली आहे? तर याचं उत्तर आहे भारत बायोटेक. तर मित्रांनो, कोवॅक्सिन ही जी लस आहे ती भारत बायोटेक या कंपनीने बनवलेली आहे. आणि मित्रांनो, भारत बायोटेक कंपनी कुठे आहे? तर ती हैदराबाद या ठिकाणी कार्यरत आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोविशिल्ड ही लस कोणी बनवली आहे? तर मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा. तर कोविशिल्ड ही जी लस आहे ती सिरम या कंपनीने बनवलेली आहे आणि सिरम कंपनी पुणे या ठिकाणी स्थित आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील हिंदू लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 79.8%. तर मित्रांनो, हिंदू लोकसंख्येची टक्केवारी ही 2011च्या जनगणनेनुसार 79.8% इतकी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सिंधू संस्कृतीच्या कोणत्या ठिकाणी नवनिर्मित स्थान सापडले आहे? तर याचं उत्तर आहे लोथल. तर मित्रांनो, लोथल या ठिकाणी सिंधू संस्कृतीच्या नवनिर्मित स्थान हे सापडलेलं आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्याची साक्षरता सर्वात कमी आहे? त्याचं उत्तर आहे नंदुरबार. तर मित्रांनो, नंदुरबार या जिल्ह्याची साक्षरता ही सर्वात कमी आहे. आणि तेच मित्रांनो, जर विचारलं की सर्वात जास्त साक्षरता ही कोणत्या जिल्ह्याची आहे तर ती आहे मुंबई उपनगर. तर मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, तिन्ही बाजूने पाणी व एका बाजूने जमीन असलेल्या प्रदेशाला डॅश डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे द्वीपकल्प. तर मित्रांनो, द्वीपकल्प असं त्याला म्हटलं जातं. ज्या मित्रांनो समजा तिन्ही बाजूनी पाणी आहे व एका बाजूने जमीन आहे आणि मध्ये जो प्रदेश आहे त्याला द्वीपकल्प असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया. शारदा कायदा जो बालविवाह कायदा होता तो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे 1929 साली. तर मित्रांनो, शारदा हा जो कायदा होता, शारदा कायदा जो होता तो 1929 साली सुरू करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, त्या कायद्यामध्ये काय ठरवण्यात आलं होतं तर लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुरुष आणि महिला यांचं वय 14 वर्ष ते 18 वर्ष त्या शारदा कायद्यामध्ये ठरवलं होतं. म्हणजेच पुरुषाचं वय 18 वर्ष व महिलाचं वय 14 वर्ष असं करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, हा देखील पॉईंट लक्षात ठेवा की 1978मध्ये या कायद्यामध्ये म्हणजे शारदा कायद्यामध्ये सुधारणा केली होती आणि महिलेचं वय 14 वर्षावरून 18 वर्ष हे करण्यात आलेलं होतं. कोणत्या साली? तर 1978 साली. मित्रांनो, दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. शारदा कायद्यावर हमखास प्रश्न TCS व IBPSमध्ये विचारला जात आहे. पुढचा प्रश्न पाहूया. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी किती आहे किंवा कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 1956 ते 1961. तर मित्रांनो, 1956 ते 1961 या कालावधी दरम्यान दुसरी पंचवार्षिक योजना ही सुरू करण्यात आलेली होती. म्हणजेच मित्रांनो, 1956 साली दुसरी पंचवार्षिक योजना सुरू झालेली होती आणि 1961 साली ती संपुष्टात आलेली होती किंवा संपलेली होती. पुढचा प्रश्न, फ्लोराईट हे खनिज खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचं उत्तर आहे चंद्रपूर. तर मित्रांनो, फ्लोराईट हे जे खनिज आहे ते चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न, दीनबंधू या नावाने कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे चार्ल्स फ्रियर अँड्र्यूज. तर मित्रांनो, चार्ल्स फ्रियर अँड्रूज यांना दीनबंधू या नावाने ओळखलं जातं.
पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, सतत रिपीट होत आहे मित्रांनो हा प्रश्न, ह्याला स्टार मार्क करून ठेवा आणि हा प्रश्न पाठच करून ठेवा. तर मित्रांनो प्रश्न आहे, आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? तर याचं उत्तर आहे मुंबई. तर मित्रांनो आर्य समाजाची स्थापना ही मुंबई या ठिकाणी झाली होती आणि ती कोणी केली होती? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना ही केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतो? तर याचं उत्तर आहे लोकसभा सभापती. तर मित्रांनो लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचं जे अध्यक्षपद असतं ते लोकसभेचा सभापती हे भूषवित असतात. पुढचा प्रश्न, भारतात भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते ठरले आहे किंवा कोणते आहे? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर मित्रांनो भारतात भाषिक तत्वावर निर्माण झालेले आंध्र प्रदेश हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे आचार्य देवव्रत. तर मित्रांनो आचार्य देवव्रत हे गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्व राज्याचे मित्रांनो राज्यपाल, मुख्यमंत्री हे तुम्ही पाठ करून घ्या, त्याच्यावर देखील हमखास प्रश्न विचारले जात आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता किती टक्के आहे? तर याचं उत्तर आहे 88.3%. तर मित्रांनो 2011च्या जनगणनेनुसार पुरुष साक्षरता जी आहे ती 88.3% आहे. तर मित्रांनो महिलेवर देखील प्रश्न पुढल्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणून हे देखील पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. तर महिला साक्षरता किती आहे? 69.8% इतकी महिला साक्षरता आहे. मित्रांनो दोन्ही साक्षरता लक्षात घ्या तुम्ही, अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, आणीबाणीच्या काळात लोकसभेचा कार्यकाल किती महिन्यांनी वाढवण्यात येतो? त्याचं उत्तर आहे 1 महिना. तर मित्रांनो आणीबाणीच्या काळात लोकसभेचा कार्यकाल हा 1 महिन्यांनी वाढवण्यात येतो. पुढचा प्रश्न, सन 1942च्या चले जाव चळवळचा मसुदा कोणी तयार केला होता? तर याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तर मित्रांनो सन 1942च्या चले जावची चळवळ झाली होती, त्या चळवळीचा मसुदा हा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केलेला होता.
पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात डोलोमाइटचे साठे मोठ्या प्रमाणात आढळतात? तर मित्रांनो याचं उत्तर आहे चंद्रपूर, नागपूर आणि यवतमाळ. तर मित्रांनो ऑप्शनमध्ये जर तिन्ही जिल्हे असतील तर तुम्ही तिन्ही देखील क्लिक करायचं आहे आणि जर त्यापैकी एक असेल तर तो एक देखील तुम्ही त्याला ते करेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये डोलोमाइटचे साठे हे चंद्रपूर, नागपूर आणि यवतमाळ या तिन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. तर मित्रांनो जसे ऑप्शन असेल त्या प्रकारे तुम्ही त्या ऑप्शनचं उत्तर द्यायचं आहे. पुढचा प्रश्न, कैमूरच्या टेकड्या कोणत्या पर्वतरांगेत आहेत? त्याचं उत्तर आहे विंध्य पर्वतरांग. तर मित्रांनो कैमूरच्या ज्या टेकड्या आहेत त्या विंध्य पर्वतरांगमध्ये आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय घटनेतील घटना दुरुस्ती ही पद्धत बहुतांश कोणत्या देशाच्या घटनेवरून घेण्यात आली आहे किंवा आपण कोणत्या देशाकडून ही पद्धत स्वीकारलेली आहे? तर याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. तर मित्रांनो आपण भारतीय घटनेमधील घटना दुरुस्ती ही जी पद्धत आहे ती दक्षिण आफ्रिका या देशाकडून स्वीकारलेली आहे किंवा या देशाकडून आपण घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? त्याचं उत्तर आहे पोर्तुगाल. मित्रांनो पोर्तुगाल या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध हे प्रस्थापित केलेले होते. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? मित्रांनो हा प्रश्न देखील सर्व परीक्षेमध्ये रिपीट होत चाललेला आहे. हा प्रश्न मित्रांनो तुम्ही तोंडपाठच करून ठेवा. तर याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती आणि ती कोणत्या दिवशी केली होती? तर 24 सप्टेंबर 1873 या दिवशी पुणे या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न, भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे आचार्य कृपलानी. पुढचा प्रश्न, भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे लॉर्ड रिपन. तर मित्रांनो लॉर्ड रिपन यांना भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, कोणत्या करापासून केंद्र शासनाला सर्वाधिक कर मिळतो किंवा प्राप्त होतो? तर याचं उत्तर आहे अबकारी कर. तर मित्रांनो अबकारी या करापासून केंद्र शासनाला सर्वाधिक कर हा प्राप्त होत असतो, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये किती मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर आहे 11 मूलभूत कर्तव्य. तर मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये 11 मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, स्वदेशी चळवळ कोणत्या साली सुरू झाली होती किंवा सुरू करण्यात आलेली होती? तर उत्तर आहे 1905 साली. तर मित्रांनो, स्वदेशी चळवळ ही 1905 या साली सुरू झाली होती. पुढचा प्रश्न पाहूया, भारतातील सर्वात जास्त लोक कोणत्या क्षेत्रात काम करतात? तर उत्तर आहे प्राथमिक क्षेत्र. तर मित्रांनो, प्राथमिक ह्या क्षेत्रामध्ये भारतातील सर्वात जास्त लोक हे काम करत असतात किंवा काम करत आहेत. पुढचा प्रश्न, नांदूर मधमेश्वर अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर योग्य उत्तर आहे नाशिक. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये नांदूर मधमेश्वर अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर याचं उत्तर आहे 250. तर मित्रांनो, 250 इतके राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त सदस्य असतात. पुढचा प्रश्न पाहूया, 2001 ते 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या वाढीचा दर किती होता? तर याचं उत्तर आहे 17.64. तर मित्रांनो, 2001 ते 2011च्या दरम्यान लोकसंख्या वाढीचा दर हा 17.64 इतका आहे किंवा इतका होता. तर मित्रांनो, त्यामध्ये जर पुरुष व स्त्री अनुक्रमे पाहिलं तर 17.19 हा पुरुषांचा होता व महिलांचा 18.12 इतका होता, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या साली केली होती? तर याचं उत्तर आहे 2 एप्रिल 1870 रोजी पुणे सार्वजनिक सभेची स्थापना ही केली होती. तर मित्रांनो, 2 एप्रिल 1870 रोजी पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली होती असा जर प्रश्न आला तर लक्षात ठेवा हा देखील पॉईंट. तर MG Ranade आणि GV Joshi यांनी पुणे सार्वजनिक सभेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न पाहूया, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर याचं उत्तर आहे अमरावती. तर मित्रांनो, कोरकू या जमातीचे लोक अमरावती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतात. पुढचा प्रश्न पाहूया, घटनेच्या कोणत्या कलमादरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या रचना कार्याविषयी तरतुदी केलेल्या आहेत?
तर याचं उत्तर आहे कलम 124 ते कलम 147. तर मित्रांनो, कलम 124 ते कलम 147 या दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या रचना आणि कार्याविषयी तरतुदी या तरतुदी केलेल्या आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे होते आपले दिनांक 8 जानेवारी, 9 जानेवारी आणि 10 जानेवारी रोजी झालेल्या राज्य उत्पादन शुल्क भरती परीक्षेमधील शिफ्ट 1, शिफ्ट 2 आणि शिफ्ट 3 या तिन्ही शिफ्टचे प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचा तुम्हाला नक्कीच तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच आपल्या मित्रांना देखील शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.